Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यात एका गावगुंडामुळे संपूर्ण गावात दहशतीचे वातावरण पसरले आहे. पवनी तालुक्यातील पिलांद्री गावात एका व्यक्तीच्या वाढत्या त्रासामुळे गावकरी त्रस्त झाले असून अखेर ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रामसभेत या गावगुंडाच्या तातडीने बंदोबस्तासाठी ठराव केला आहे. विशेष म्हणजे महिला आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात आल्याने आता या प्रकरणाकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घालून नेमका काय हा प्रकार आहे पाहूया सविस्तर रिपोर्ट.
Bhandara जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील पिलांद्री गावात सध्या दहशतीचे वातावरण आहे. या गावातील जनार्दन भिवा चव्हाण नावाच्या एका व्यक्तीच्या हैदोसामुळे गावातील शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात आली आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत विशेष ग्रामसभेचे आयोजन केले. या ग्रामसभेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती, कारण महिला आणि विद्यार्थी वर्गच या गावगुंडामुळे सर्वात जास्त त्रस्त आहे. जनार्दन चव्हाण यांच्याकडून चाकूचा धाक दाखवून आठवडी बाजारात भाजीपाला नेणे, नागरिक, शिक्षक आणि महिलांना शिवीगाळ करणे, धमकावणे अशा घटना सतत घडत आहेत. इतकेच नाही तर या व्यक्तीवर यापूर्वीच दोन गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. पिलांद्री गाव जंगलपट्टीजवळ असल्यामुळे आधीच वन्य प्राण्यांचा धोका आहे. गावात बस सेवा नसल्याने विद्यार्थी आणि नागरिकांना दोन किलोमीटर जंगल रस्त्याने प्रवास करावा लागतो. त्यात या गावगुंडाच्या भीतीमुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अधिकच गंभीर बनला आहे. अखेरीस संपूर्ण गावाने एकत्र येत पोलीस प्रशासनाला तातडीने या व्यक्तीला ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी एका ठरावामार्फत केली आहे. गावगुंडाच्या वाढत्या दहशतीमुळे आता सर्वांचे लक्ष पवनी पोलीस विभागाच्या पुढील कारवाईकडे लागले आहे.
माझे नाव दीपाली बोकडे. मी शिक्षण समितीमध्ये सदस्य आहे आणि आम्ही मीटिंगमध्ये गेले होता तेव्हा ते जना आणि आरोपी आहेत ते जनार्दनजी चव्हाण यांनी ते तिथं येऊन शारी म्हणजे मॅडमला, सरांना आणि जे शालेय स्वयंपाक बनवतात त्यांना काही बोलतात आणि मुलांना त्यांची भीती आणि ते पाहायलाही ह्या असल्यामुळे त्यांचा रुबाब आणि धमकी याच्यामुळे त्यांचा त्यांना म्हणजे मुलांना आणि सगळ्यांना भेव निर्माण झालेला आहे. आणि गावामध्ये आठवडी बाजार भरते तिथे पण असे म्हणजे फुकट भाजीपाला त्यांना पैसे त्यांनी पैसे मागितला तर त्यांना पैसे पण नाही देत आहेत आहेत आणि म्हणजे गावकरी लोकांना त्यांची भीती निर्माण झालेली आहे. काय कारण की त्यांनी दोन घटना घडलेल्या आहेत.